स्वातंत्र्यवीर सावरकर एकता संघटनेच्या वतीने क्रांतीसूर्य विनायक दामोदर सावरकर जयंती उत्साहात साजरी. गेल्या पस्तीस वर्षांपासून स्वातंत्र्यवीर सावरकर एकता समितीचे संस्थापक अध्यक्ष सुनील शिवाजीराव परदेशी आणि शंतनू सुनील परदेशी यांच्या वतीने क्रांतीसूर्य विनायक दामोदर सावरकर यांचा जयंती उत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील पिंपळ चौक, भद्रकाली, ठाकरे रोड, नाशिक येथे क्रांतीसूर्य विनायक दामोदर सावरकर यांची एकशे बेचाळीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सावरकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांनी देशासाठी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर एकता समितीचे संस्थापक अध्यक्ष सुनील शिवाजीराव परदेशी यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अश्विन शर्मा, अविनाश आहेर, सचिन शिंगणे, दीपक बोडके, बबलू सिंह परदेशी, राजेंद्र केदारे, सनीभाऊ खरे, कैलास शिरसाट, कुणाल सिंग, प्रकाश पंजाबी, अनिल सांबरे, सुरेश राणा पवार, संजय गुंजाळ, सुनील शेलार, अश्विन शर्मा यांच्यासह क्रांतीसूर्य सावरकर प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वातंत्र्यवीर सावरकर एकता संघटना तर्फे सावरकर जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करतो. अनेक मान्यवर उप- उपस्थित राहतात व सावरकरच्या प्रतिमेत पुष्प हार घालून सावरकरांचा अभिनंदन करतात. मी तीस ते पस्तीस वर्षापासून सावरकर जयंती पिंपळ चौक, ठाकरे रो- रोड, के शिवाजी रुपचंद परदेशी मार्ग येथे मोठ्या उत्साहाने साजरी करतो. माझे मित्र बी आलेले आहेत, ते मला दरवर्षी प्रमाणे मला खूप सहकार्य करतात. कार्यक्रमाच्या वेळेस मा- माझ्याबरोबर येतात, जयंती उत्सवामध्ये मला उत्साह देतात, त्याबद्दल मी सर्वांचा अभिनंदन करतोय. आज देशाला सावरकरांच्या विचाराची गरज आहे. देशा नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक शहर जे आहे हे स- सावरकरांची मातृभूमी आणि आपण त्या मातृभूमीतले आहे. तो सर्वांनी आपल्या आपल्या चौकात सावरकर जयंती मोठ्या उत्सवात साजरी करावं, पण करत नाही. या गोष्टी फारसे जे चौकात ते सावरकर जयंती साजरी करत नाही, त्या गोष्टीचा मला दुःख वाटत. दुसरी गोष्ट अशी आहे का हिंदुत्वाचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि त्यांना माझं राज छत्रपती शिवाजी महाराज यांना त्यांच्या चरणी प्रणाम करून मी सांगतो का राजे, माझ्या शरीराची चमडी काढून आपल्या पायाच्या चपला बनवा, परत जन्माला या, कारण की या देशामध्ये गद्दार खूप झालेले आहे. देशामध्ये राहून देशाविरुद्ध बोलता आहे, केंद्र सरकारविषयी बोलता आहे, महाराष्ट्र सरकारविषयी बोलता आहे. काय या सर्वांचा मी सावरकर एकता तर संघटनेतर्फे निषेध करतोय. सरकारला विनंती करतोय हात जोडून, काही यानंतर कोणीही असो, त्यांनी केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारविषयी बोललं तर त्यांचे सर्व अधिकार काढून घ्या आणि त्यांना जे महाराष्ट्र सरकारतर्फे, केंद्र सरकारतर्फे जे सुख सुविधा देते ते बंद करण्यात यावा आणि याच्यानंतर कोणी बी देशाविरुद्ध बोललो तर त्याच्यावर देशद्रोहीचे गुन्हे दाखल करा, तेव्हा हे सुधरतील. राजे हिंदुत्वाचे आपलं हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी एक गोष्ट खूप सुंदर सांगितलेली आहे, जो लोग साड़ी पहन के रास्ते पे घूमते, हिजड़े वो नहीं है, हिजड़े वो है जो हिंदू होके विरोध करते. तो अशा हिंदूचा भी मी विरोध करतो सावरकर एकता संघटनेतर्फे. आणि माझे सर्व हिंदू धर्मांना एक विनंती आहे का त्यांनी धर्माच्या मार्गावर चालावा. हिंदू धर्म खूप मोठा आहे, सनातन धर्म आहे, सर्व जगामध्ये हिंदू धर्माचा जय जयकार आहे. पण आपलेच काही देशामध्ये असे काही गद्दार आहे, ते हिंदू धर्माला विरोध करत आहे. म्हणून आदरणीय हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं की जो लोग साड़ी पहन के रास्ते पे घूमते वो हिजड़े नहीं है, हिजड़े वो है जो हिंदुओं के विरोध करते. तो अशा हिंदू अशा हिंदूचा मी बी विरोध करतो. हिंदुत्वाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते, तो महाराष्ट्र वाचला, महाराष्ट्र वाचला म्हणून हिंदू वाचला. तो सदैव सर्वांनी हिंदू जेवढे बी हिंदू आहेत त्यांनी आपल्या घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, कृष्ण भगवानचे दुसरे रूप, आपले देशाचे आदरणीय पंतप्रधान का त्यांचा फोटो आपल्या घरात ठेवावा. आजकाल जे युवा पिढी आहे ते हिरो हिरोईनना आपले ॲडल्ट मानत आहे. माझं सर्वांना असं म्हणणं आहे का त्यांनी ॲडल्ट मानायचं असेल तर आपले भारताचे आदरणीय पंतप्रधान यांना मानावे. दुसरे आहे खरे हिरो आहे, आपली जी रक्षा करताय ते आहे आर्मी, मिलिटरी अँड नेव्ही, त्यांना बी मी प्रणाम करतो. हे आपले हिरो आहे. तो सर्व युवा पिढीने त्यांच्या जवळ त्यांचं त्यांच्या मोबाईलमध्ये त्यांचे आर्मी, मिलिटरी, नेव्ही यांचे फोटो ठेवा आणि त्यांचे ॲडल्ट व्हावं त्यांनी. हे हिरो हिरोईन काय कामाचे नाही, अहो यांना मच्छर चावलं तरी दोन दोन दिवस आजारी पडता आणि हे तुम्ही ते त्यांचे उदाहरण घेता. उदाहरण घ्यायचे तर आपले देशाचे पंतप्रधानाचे घ्या, नेव्ही, आर्मी, मिलिटरी यांचे उदाहरण घ्या. हे होते म्हणून आज आपण इकडे आहे. म्हणून मी आर्मी, मिलिटरी, नेव्ही आणि आपले भारताचे पंतप्रधान यांना मी प्रणाम करतो. स्वातंत्र्यवीर सावरकर एकता संघटनेतर्फे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हा देश स्वतंत्र होण्याकरता ज्या हुतात्म्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं त्या सर्वांना मी त्रिवार अभिवादन करतो. आजचा जो कार्यक्रम आहे तो स्वातंत्र्यवीर सावरकर यांना जयंती उत्सवानिमित्त अभिवादन करण्याचा आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की सुनील परदेशी आणि त्यांचा मित्रपरिवार गेले तीस पस्तीस वर्षापासून पिंपळ चौक नाशिक येथे हा वीर सावरकरांच्या जयंतीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये साजरा करत असतात. यंदाच्या वर्षी प्रचंड पाऊस असताना देखील हा कार्यक्रम इथं साजरा होतोय याचा मला अभिमान वाटतो. वीर सावरकरांनी या देशाकरता जे काही योगदान दिलेले ते भावी पिढीला निश्चितपणे प्रेरणा देणार आहे. आज ज्या काही संघटना, राजकीय पक्ष हिंदुत्ववादाचा डंका पिटून आपलं सत्ता स्थापन करताय त्यांना मला सांगायला अभिमान वाटतो की हा हिंदुत्ववाद सर्वात प्रथम अतिशय निर्भीडपणे सावरकरांनी मांडला होता, परंतु तो विज्ञानवादी होता. म्हणजे केवळ विज्ञानवादी हिंदुत्ववादी सावरकर म्हणून जगाने जर स्वीकारलं तर खऱ्या अर्थाने हा सावरकरवाद समाजात रुजला असं मला वाटतं. वीर सावरकरांनी आपल्या स्वतःच्या कारकिर्दीमध्ये अनेक मोठे सामाजिक कामं केले, अनेक विज्ञानवादी घटना मांडल्या, पण त्यापेक्षा मोठं उदाहरण असं आहे की सावरकरांनी मराठी भाषेला एक वेगळा आयाम दिलेला आहे. मराठीमधले अनेक असे शब्द आहे की जे सावरकरांच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वामधनं तयार झालेले. आणि सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की गेले अकरा वर्ष केंद्र सरकारमध्ये स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारं सरकार स्थापन झालेले आहे, परंतु अकरा वर्षामध्ये त्यांनी वीर सावरकरांना महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावा याकरता कधी विचार केलेला नाहीये. तर मला या प्रसंगी सावरकर जयंती निमित्त असं आवाहन करायचे की ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने देशासाठी काही योगदान दिलेले त्यापैकी वीर सावरकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना यंदाच्या वर्षी भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं आणि खऱ्या अर्थाने तुम्ही हिंदुत्ववादी हे सिद्ध करावं. या सावरकरांच्या गुणांचा भावी पिढीला उपयोग व्हावा याकरता त्यांच्या चांगल्या विचारांचं, क्रांतिकारी विचाराचं अभ्यासक्रमामध्ये समावेश करावं असे या प्रसंगी मी आवाहन करतो. धन्यवाद.